हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. आज आपण आलेलो आहोत Abeer Gulalच्या सेटवर, जिथे Shubhra आणि Agastyaची हळद आहे आणि ते दोघे आपल्यासोबत आहेत. तुमचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. कसे आहात तुम्ही दोघे?
खूप कमाल, खूप कमाल.
खूप कमाल, खूप फन करतोय आम्ही.
मला तुमच्या बॉन्डिंगबद्दल जाणून घ्यायला आवडेल, कारण ऑन स्क्रीन बघायला मिळतं की तुझं अजिबात जमत नाही, मतलब Shreeसोबत वगैरे, पण ऑफ स्क्रीन तुमच्या रील्समधून तुमची बॉन्डिंग दिसून येते आणि त्यामध्ये प्रेक्षकांचं प्रेम पण मग दिसतं तुम्हाला. त्याबद्दल काय सांगाल?
जे ऑनस्क्रीन आहे त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट ऑफस्क्रीन आहे. आमच्या तिघांचं खूप खूप कमाल बॉन्डिंग आहे. माझं आणि पायलचं सुद्धा, अक्षय, आमच्या तिघांचंही खूप भारी बॉन्डिंग आहे. आणि मला हे सांगायला आवडेल की दोघं खूप सपोर्टिव्ह को ॲक्टर्स आहेत. कुठले नखरे नाही, टँट्रम्स नाहीत, एकदम चिल आहेत आणि खूप फन करतो आम्ही आणि खूप मजा येते या दोघांबरोबर शूट करायला.
आणि म्हणजे गायत्रीला तर आम्ही लहानपणापासून बघत मोठे झालेलो आहोत.
बुक्कीत टेंगुळ देईन बरं का.
<laughs> पण खरं सांगायचं झालं तर आम्ही तिघं एकमेकांना छान सल्ले देतो आणि एवढे कमाल मैत्री आहे ना आमची. आणि हे आता इंटरव्ह्यू चालू आहे तर आता आपली तारीफ करूया असं नाहीये, तर आमची तिघांची कमाल गट्टी आहे की ते मित्र असतात ना, मित्र एकमेकांचं ऐकतात सुद्धा, मग ते रिसीव्ह सुद्धा करतात पटत असेल तर, नाही आवडलं तर फाटा सुद्धा देतात. तशी एक ऍक्टर म्हणून सुद्धा आम्ही तशी मैत्री ठेवली, त्यामुळे ती गंमत येते सीन करताना सुद्धा.
करेक्ट.
गायत्री मला असं वाटतं की असं करूया, अक्षय मला असं वाटतं की ना हे नको करू, सो ते अच्छा तू मेरे को सिखाई, असं कोणालाच काहीच ॲटिट्यूड नाही, त्यामुळे ती गंमत येते आम्हाला काम करताना सुद्धा.
हां, तू हां. आणि बेस्ट पार्ट is ना, काही डिस्कस न करता आम्ही मोस्ट हां सेम सेम पेजवर असतो खूपदा.
एका पेजवर असतो. हां, खूपदा होतं आमचं की आधीच ठरवून आल्यावर की आम्ही कधी कधी बोलतो.
हां. <chuckles>
<laughs>